अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एका मताने पडलं होतं हे तुम्हाला माहिती असेलच. यावरूनच लक्षात घ्या संसदीय राजकारणात एका खासदाराच्या मताची किंमत किती असेल. ही किंमत राजकीय पक्ष जाणून आहेत, म्हणूनच तर भाजप 400 पारचा नारा लावलाय. आता निवडणुकीच्या राजकारणातही एका मताची किंमत किती असते माहिती आहे? नाही नाही, याची किंमत तुम्ही पैशांमध्ये लावाल, पण तुम्ही नेत्यांनाच विचारा ना. एका मतामध्ये खासदार किंवा आमदार बनण्याची ताकद असते. हे फक्त म्हणण्यापुरतं नाहीये तर वास्तव आहे. आपल्या देशात काही अशाही निवडणुका झाल्या ज्यात एका मतामुळं एका उमेदवाराने निवडणूक जिंकली होती तर दुसऱ्या उमेदवाराने ती निवडणूक हरली होती. हो, असा एक किस्सा घडला होता 2004 मधल्या कर्नाटकच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. झालं असं होतं की या निवडणुकीत JDSचे उमेदवार AR Krishnamurthy यांचा भाजपमधून काँग्रेसमध्ये दाखल झालेल्या R Dhruvanarayan यांच्याशी सामना झाला होता. एकेकाळी AR Krishnamurthy यांची कर्नाटकातील महत्त्वाच्या नेत्यांमध्ये गणना होत असायची. त्यांनी 94 आणि 99 मध्ये सांतेमरहल्ली विधानसभा मतदारसंघातून दोनदा विधानसभा निवडणूक लढवली होती आणि जिंकली सुद्धा होती. जनता दल सेक्युलरच्या तिकिटावरती त्याच विधानसभा मतदारसंघातून ते 2004ची विधानसभा निवडणूक तिसऱ्यांदा लढवत होते. मतदान पार पडलं, मतमोजणी सुरू झाली, पण जो निकाल समोर आला होता त्या निवडणुकीतला तो सर्वात धक्कादायक निकाल होता. प्रत्येक मिनिटाच्या मोजणीमध्ये दमदार लढत दिसून आली. एका क्षणी कृष्णमूर्ती आघाडीवर होते तर दुसऱ्या क्षणी ध्रुवनारायण आघाडीवरती यायचे. इथून नक्की कोण बाजी मारणार हे शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारांना समजत नव्हतं ना त्यांच्या कार्यकर्त्यांना. या जागेवर दोन्ही उमेदवारांना समसमान 42.77% मतदान झालं, पण मतमोजणी संपल्यानंतर निकाल आणखीनच आश्चर्यकारक होता. JDSचे उमेदवार कृष्णमूर्ती यांना 40,751 मतं मिळाली होती तर काँग्रेसच्या ध्रुवनारायण यांना 40,752 मतं पडली होती. गेल्या दोन निवडणूक गाजवलेल्या AR Krishnamurthy यांचा काँग्रेसच्या ध्रुवनारायण यांच्याकडनं अवघ्या एका मताने पराभव झाला होता. पण या निकालावर कृष्णमूर्ती यांनी संशय व्यक्त केलेला. त्यांनी पुन्हा मतमोजणीची मागणी केली. त्या मागणीप्रमाणे पुन्हा मतमोजणी पार पडली, पण त्यानंतरही निकालाची आकडेवारी तशीच आली. यावर बरीच चर्चा झाल्यानंतर रात्री 8 वाजता ध्रुवनारायण यांना विजयी घोषित करण्यात आलं. निवडणुकीच्या इतिहासात एका मताने पराभूत होणारे कृष्णमूर्ती हे पहिले उमेदवार ठरले. पण कृष्णमूर्ती यांना अजूनही या निकालावरती विश्वास बसत नव्हता. मग त्यांनी हे प्रकरण कर्नाटक हायकोर्टात खेचलं. कृष्णमूर्ती यांनी त्यांच्या बाजूने अंतरिम आदेश मागितला, पण हा निकाल कायम ठेवण्याची मागणी करत ध्रुवनारायण हे देखील हायकोर्टात पोहोचले. कोर्टात देखील हेच सिद्ध झालं की एका मताच्या फरकाने कृष्णमूर्ती यांचा पराभव झाला होता. शेवटी ना इलाजाने कृष्णमूर्ती यांना आपला पराभव स्वीकारावा लागला. पण प्रत्येकालाच प्रश्न पडला होता की ते एक मत कुणाचं असेल. तेव्हा याचं गमतीशीर कारण समोर आलं. ते कारण असं होतं की कृष्णमूर्ती यांच्या ड्रायव्हरलाही मतदान करायला जायचं होतं, पण त्यांच्या मालकाने म्हणजे कृष्णमूर्ती यांनी त्या ड्रायव्हरला मतदानाच्या दिवशी कामावरनं सुट्टीच दिली नाही. निवडणुकीच्या दिवशी कामावरनं सुट्टी न दिल्याने तो ड्रायव्हर मतदानासाठी जाऊच शकला नाही. आता शेवटी नशीब म्हणा किंवा आणखी काही म्हणा, कृष्णमूर्ती यांचा एका मताने पराभव झाला होता. त्यांनी जर त्यांच्या ड्रायव्हरला सुट्टी दिली असती तर विधानसभेची निवडणूक एका मताने पराभूत होणारी पहिली व्यक्ती म्हणून त्यांचं नाव रेकॉर्ड म्हणून राहिलंच नसतं.
नंतर 2013 मधल्या एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बोलूनही दाखवलं की माझ्या शत्रूंचा सुद्धा एका मताने पराभव होऊ नये. बरं, आणखी एक असाच किस्सा 2008च्या निवडणुकीत घडला होता. 2008च्या राजस्थान विधानसभा निवडणुकीत नाथद्वारा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे CP Joshi आणि भाजपचे कल्याणसिंह चौहान एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवत होते. निकाल जाहीर झाला तेव्हा चव्हाण यांना 62,216 मतं पडली होती तर जोशी यांना 62,215 मतं मिळालेली. CP जोशींसाठी हा धक्का होता, कारण ते केवळ राजस्थान काँग्रेसचे अध्यक्ष नव्हते तर मुख्यमंत्री पदाचेही प्रबळ दावेदार होते. म्हणजे जो उमेदवार निवडून आल्यानंतर संभाव्य मुख्यमंत्री होणार होता तो केवळ एका मताने निवडणूक हरला होता. आणखी एक किस्सा 2018च्या मिझोराम विधानसभा निवडणुकीत घडलेला. या निवडणुकीत मिझोराम नॅशनल फ्रंटच्या लालचंदमा राल्टे यांनी तुईवावल विधानसभा जागेवर काँग्रेसचे विद्यमान आमदार RL Pinmawia यांचा अवघ्या 3 मतांनी पराभव केलेला. आंध्र प्रदेशमधील अनकापल्ले मतदारसंघातनं काँग्रेसच्या कोनाथला रामकृष्ण यांनी लोकसभेची निवडणूक फक्त 9 मतांच्या फरकाने जिंकली होती. 1998 मध्ये बिहारच्या राजमहल लोकसभा मतदारसंघातनं भाजपचे सोम मरांडी देखील केवळ 9 मतांच्या फरकाने लोकसभेवरती निवडून गेले होते. असो, या सगळ्या घटनांवरनं तुम्हाला लक्षात आलं असेलच की एका मताने काय फरक पडू शकतो. म्हणून लगावबत्तीतर्फे तुम्हाला आवाहन करते की तुम्ही मतदानाच्या दिवशी सुट्टी आहे म्हणून लगेच फिरायला जाऊ नका, तर आपलं सुजाण नागरिक असण्याचं कर्तव्य बजावा, मतदान करा. धन्यवाद. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्ही अजूनही आमच्या lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, त्यामुळे आठवणीने सबस्क्राईब करा आणि आमचे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहत राहा.